बैठक या शब्दाचा ध्वन्यार्थ असा होतो: बसून राहणे, बसून गाणे, चर्चेसाठी एकत्र बसणे, खाली बसणे. ठीक आहे. आता आपल्याला पर्याय दिलेले आहेत बघा. पर्याय बघण्याच्या आधी आपण याचे अर्थ बघू. बैठक म्हणजे बसून राहणे नाही. ठीक आहे. बसून गाणे याला मात्र बैठक म्हणतात, कारण गायक लोक जे आहेत ना, हे जेव्हा बसून गातात तेव्हा बैठे गाणे किंवा बैठक करून गायला असं आपण म्हणतो. बसून गाणे हा त्याचा एक अर्थ आहे. चर्चेसाठी एकत्र बसणे हा सुद्धा अर्थ आहे. बऱ्याच बैठकी होत असतात, मंत्रिमंडळाच्या असतील, इतर असतील. ठीक आहे. तर तिथे चर्चेसाठी एकत्र बसलं जात आहे. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ पण बैठक होतो. खाली बसणे म्हणजे बैठक नाही, खाली बसणे म्हणजे बैठक नाही. आणि म्हणून ब आणि क, ठीक आहे, हे बैठक या शब्दाचे ध्वन्यार्थ आहेत. ठीक आहे. आणि म्हणून आपला जो पर्याय आहे तो असेल 3 नंबर. फक्त ब आणि क हे काय त्याच्यामध्ये बरोबर आहे. ओके, किंवा त्याचा अर्थ तसा होतो. ठीक आहे, यस.